काय झालंय गंजगोलाई या ठिकाणी आपल्या मेडिकलला आग लागल्याची समजते.
साडेसातच्या जवळपास आमचे समोर जे शेजारी कोंडेकर जी राहतात, अं, कोंडेकर यांनी मला साडेसातच्या सव्वा सातच्या जवळपास फोन केला होता. घरी धूर धूर चालू आहे असं त्यांना समज आली त्यांना. मी आणि माझा भाऊ लगेच तिथं येऊन आम्ही स्टार्ट बघायला पहिलं आम्ही घरी कॅमेऱ्यात पाहिलं. आमच्यात पाच कॅमेरा आहे. त्या कॅमेऱ्यामध्ये आम्हाला आयडिया आली. आम्हाला काय पाच नंबरचा कॅमेरा जे आहे आमचं मधल्या बाजूचा आहे. कॅमेऱ्यामध्ये फक्त पूर्ण ब्लँक होतं, म्हणजे धूर धूर असल्यामुळे काही दिसत नव्हतं. बाकी समोरची बाजू जी आहे ते सगळं तेव्हा ओके होतं. बाहेरचं बोर्डपर्यंत सगळं क्लिअर दिसत होतं. उघडल्यानंतर ते कळालं की काय तर वरच्या बाजून एक तर हे चार माळे, एक ग्राउंड फ्लोअर आहे आणि फर्स्ट फ्लोअर आहे. तिथं एक कमरा आहे, वरी आहे आणि मधल्या बाजूला पण तसंच आहे, दोन सेक्शन आहे. मी आणि माझा भाऊ जेव्हा गेलतो, आम्ही बाजूला बाबारी कोटलार जे आहे का त्यांचं बांधकाम चालू असताना पाईप जे आहे का बोरचं पाईप चालू करून मी स्वतः मी आणि माझा भाऊ वरी चढून आणि काही बाकीचे दोन तीन पब्लिक सोबत होते, आम्हाला माल सरकवायला मदत केली. थोडं चालू केलं आम्ही पाईपचं, पण ते वरून जे गाळा जे पडलेलं आहे आग अग्नीचं ते एकदम अंगावरती चालू झालं येणं आमचं. आणि एक वीस पंचवीस मिनिटानंतर फायर ब्रिगेड पण आले.
किती लाखाचा माल होता, किती मालाचं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल?
आता सर्जिकल आयटम माझे बरेचसे वरी होते. आता आयडिया लागू शकत नाही मला मध्ये. आता मी एक दोन वेळेस गेलतो पण मला अजून क्लिअर झालं नाही. आता चालूच आहे अजून पण थोडं, पण संपले आता असं.
आग कॅमेऱ्यामध्ये आपल्या आग कुठं लागली होती? खाली मजल्यावर, वरच्या मजल्यावर लागली होती?
सेकंड फ्लोअर सेकंड फ्लोअरवर आपलं फर्स्ट फ्लोअरवरती मागच्या बाजूला मागच्या बाजूला मागच्या बाजूला लागली होती जेव्हा मी जे फर्स्ट पाहिलं ना.
काय म्हणजे
आणि त्यात काय थोडं सेक्शन उघडं असल्यामुळं तिथं खप्पट वगैरे पण होतं थोडी, आणि ते खाली पडायचे. ते खप्पट खाली पडल्यामुळं खालच्या बाजूला पण थोडं
काय कदाचित कशामुळे आग लागला? स्पार्किंग वगैरे झाले का?
हा ते एक असू शकते, अजून तर आयडिया नाही त्याच्याविषयी.
शॉर्ट?
स्पार्किंगचं जे शॉर्ट सर्किट झालं असू शकतं.
किती अंदाजित नुकसान किती झाले आपलं मालाचं?
मी आता कॅल्क्युलेशन तर आता बघता येत नाही मला, सांगता पण येत नाही मला. एकदा आता हे लोक जे बाहेर आले का मी मध्ये जाऊन तेवढं करू शकतो हिशोब, सध्या तर आयडिया नाही.
नाव सांगा.
राहुल सागर शेठ चापसे.